नमस्कार, आज आपण मस्त अशी खुसखुशीत कोथिंबीर वडी करणार आहोत. या वड्या कुरकुरीत आणि छान झणझणीत अशा लागतात. नुसत्या वाफवलेल्या वड्या जरी खाल्ल्या तरी खूप छान लागतात. चला तर बनवू कोथिंबीर वडी. मी वडीसाठी एक जुडी कोथिंबीरीची घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्यातली पिवळी पानं वगैरे सगळे काढून टाकलेली आहे आणि जे जून देठ असतात तेही काढून टाकलेले आहेत. कोवळे देठ घ्यायचे आहेत, जून देठ फक्त काढून टाकायचे आहेत. निवडून धुवून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आणि चिरायच्या अगोदरच धुवून घ्यायची. त्यातली माती पूर्ण काढून घ्यायची, नाहीतर ते माती कचकच दाताखाली लागते. कोथिंबीर चिरल्यानंतर कधीही धुवायची नाही, त्यातले सत्व सगळे निघून जातात. आता आपली सगळी कोथिंबीर चिरून झालेली आहे. आता आपली पुढची प्रोसेस करूया. वडीचं पीठ भिजवताना जरा भांडं मोठं घ्यायचं. मी इथे एक मोठं स्टीलचं घमेलं घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण वडीसाठी लागणारं वाटण करणार आहोत. त्यासाठी मी जिरे घेतलेत, ओलं खोबरं घेतले, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे. ओल्या खोबऱ्यामुळं खूप छान टेस्ट येते वडीला. लसूणही थोडा जास्त टाकायचा. वाटण असं जाडंभरडच वाटून घ्यायचं. चला तर वडीचं पीठ भिजवूया. त्यासाठी मी कोथिंबीरीमध्ये हळद टाकून घेतली आहे चमचाभर. आता आपण त्यामध्ये एक चमचा ओवा टाकणार आहे. ओव्यामुळे वडी पचायला हलकी होते. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर मीठ थोडं कमी टाकायचं, कारण कोथिंबीरीचे मध्ये मिठाचं प्रमाण थोडं जास्त असतं. आता यामध्ये मी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही नाही टाकलं तरी चालू शकतं, कारण यामध्ये आपण हिरवी मिरची टाकलेली आहे. आता यामध्ये मी 3-4 चमचे तीळ टाकणार आहे. तिळाचा क्रंच खूप छान येतो वडीमध्ये. आता आपण यामध्ये वाटण टाकणार आहे, ते आपण तयार करून घेतलं होतं ते. आपलं सर्व वाटण आणि मसाले कोथिंबीरला चांगले चोळून घ्यायचे आहेत. मिठामुळं कोथिंबीरला पाणी सुटायला सुरुवात होते. याच पाण्यामध्ये पीठ भिजवायचं आहे. जेव्हा लागेल त्याच वेळेला आपण थोडंसं पाणी वरून घेणार आहोत. आता पिठामध्ये मी पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे वडीला एक छान कुरकुरीतपणा येतो. खरं तर वडी करताना मी जसं पीठ त्यामध्ये बसत जातं तर तेवढं पीठ वापरत जाते. इथं आता आपण डाळीचं पीठ घेणार आहोत. जेवढं त्या कोथिंबीरीमध्ये बसतंय तेवढंच पीठ आपण घालणार आहोत. परंतु एक जुडीसाठी साधारण 1 ते 1.5 कप असं डाळीचं पीठ लागतं. जो मेजरिंग कप असतो तो कप 1.5 कप लागतो. आता पीठ मळण्यासाठी मी थोडंसं 2 ते 4 चमचे पाणी टाकून पीठ भिजवून घेणार आहे. आता मला असं वाटतंय की थोडंसं आपल्याला पीठ कमी पडलंय, तर मी थोडं अजून वरून पीठ घेतलेलं आहे. पीठ छान भिजवून वरून आपण तेल लावून घेणार आहोत.
वड्या वाफवण्यासाठी आपण गॅसवरती पहिल्यांदा मोठ्या पातेल्यामध्ये पाणी तापत ठेवायचं आहे आणि आपली जी मोदक वाफवायची चाळण असते त्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपण वड्या वाफवणार आहोत. आता या पिठाचे असे रोल करून घ्यायचे आहेत, त्यामुळे झटपट होतात वड्या एकाच वेळेला. एकाच वेळेला आपण सगळे रोल वाफवू शकतो. आता आपलं पाणी उकळलेलं आहे आणि पाण्याला वाफ यायला लागलेली आहे, तर त्यामध्ये आता मी हे रोल असे ठेवून घेणार आहे आणि असं झाकून ठेवायचं आहे. 20 ते 25 मिनटं वाफवायचं आहे. माझ्या अशाच पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा. आता आपण पाहूया आपली वडी झाली आहे का ते. एकदम छान वाफ आलेली आहे, एकदम सुंदर अशा वड्या वाफून झालेल्या आहेत आपल्या. हे पहा, सगळ्या वड्या शिजत आलेल्या आहेत. तर आता आपण थंड करण्यासाठी वड्या ठेवूया. 15 ते 20 मिनिटांनंतर आपल्या वड्या थंड झाल्यानंतर आपण काढून घ्यायच्या आहेत आणि असे बारीक काप काढून घ्यायचे आहेत. अशा वाफवलेल्या वड्याही खूप छान सुंदर लागतात. माझ्या मुलींना तर अशाच वड्या आवडतात. या वड्या तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा तळूही शकता. मी इथं पॅन ठेवलेला आहे, परंतु मी शॅलो फ्राय करणार आहे, खूप जास्त तेल टाकून तळणार नाही. अशा शॅलो फ्राय केलेल्या वड्या ह्या कुरकुरीत होतात, खूप सुंदर लागतात चवीला. वड्या ह्या कमी गॅसवर छान अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत आतपर्यंत. पहा, आपल्या वड्या झालेल्या आहेत, अशा लाल होईपर्यंत चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीनं सगळ्या वड्या मी तळून घेतलेल्या आहेत. आवाजावरून समजलं ना आपल्या वड्या किती कुरकुरीत झालेत त्या. अशा झणझणीत परंतु महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीचे पदार्थ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझे पदार्थ करून पहा आणि कमेंट्स करा. कमेंट्समध्ये सांगा कसे झालेत पदार्थ ते.